पाहिजे. मित्रांनो, आपणच या रविवारी सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या संस्थेच्या माध्यमातून आपण शालेय उपयोगी वस्तू ज्या अशा विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना की ज्या ठिकाणी कोणीसुद्धा पोचत नाही आणि नेरळ उंबरवाडी या ठिकाणी आपण त्या ठिकाणी पोहोचलो. <clears throat> त्या ठिकाणी पोहोचून त्या सुरक्षारक्षकांच्या वतीने आपण त्या मुलांना वह्या वाटप केले, शालेय उपयोगी वस्तू वाटप केल्या. त्या ठिकाणी मंडळाचे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब हे सुद्धा उपस्थित होते. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब हे सुद्धा उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते हे सर्व काही वाटप झालं. <clears throat> त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद जो आहे तो आनंद गगनात मावेनासा आनंद होता. कारण जी गरज आहे, ज्या गरज आहे त्या गरजूवंताला म्हणजे <clears throat> भुकेलेला खायला द्या, तहानलेला पाणी प्यायला द्या, या सगळ्या काही गोष्टी आपल्याला या संतांची भूमी, महाराष्ट्र म्हणलं की संतांची भूमी, संतांच्या संगती मनोमार्गगती अकळाव श्रीपती येणे बनते, रामकृष्ण वाचा भावा जीवाचा आत्मा जो शिवाचा रामजप, ही संतांची भूमी आहे. त्याच संतांच्या भूमीमध्ये आपण आहोत आणि आम्ही सुद्धा सुरक्षा रक्षक म्हणून या समाजामध्ये कुठेसुद्धा कमी नाही होते. या समाजामध्ये आम्हाला एक वाटचाल करताना आम्ही सुद्धा आमचं कर्तव्य बजावताना आमचीही मुलं आहेत, आम्हालाही शिक्षण आहे, आम्हाला सगळं काय आहे, आमचाही पगार तुटपुंजा पगार आहे, पण त्यातून सुद्धा आम्ही आमचे थोडे थोडके का होईना पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून सगळेजण एकत्रित येऊन हा असा उपक्रम राबवतात. तो उपक्रम अतिशय सुंदररित्या असतो आणि सगळ्यांना तोंडामध्ये बोट, बोटामध्ये तोंड नाही, तोंडामध्ये बोट घालण्यासारखी गोष्ट आहेत मित्रांनो, की सुरक्षा रक्षक, हे सुरक्षा रक्षक असं काही करू शकतात. मला एक वेळ कामगार मंत्री महोदय, आपले माजी कामगार मंत्री महोदय सुरेश खाडे साहेब ज्यावेळेस प्रथम असा हा कार्यक्रम केला होता त्यावेळेस मला म्हणाले, अरे हे अनुदान कोणी दिलं तुम्हाला, हे असं कसं काय तुम्ही केलं? म्हटलं साहेब सुरक्षा रक्षक, आमचे सुरक्षा रक्षक प्रत्येकजण एकत्रित येतात आणि अशा माध्यमातून असा उपक्रम राबवतात. छोटासा का होईना पण आम्ही उपक्रम राबवतो. खूप अतिशय ते हे झाले, आनंदित झाले. म्हणजे सुरक्षा रक्षकसुद्धा हे करतात, म्हणूनच आपल्या त्या संस्थेचं नाव आहे सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था. मित्रांनो, बरेचसे जोडला असाल तुम्ही. आता विषयाकडे जाऊया. आपण विषय पाहिला असाल की <clears throat> नमस्कार सुनील, विलास नमस्कार, नमस्कार, जय हिंद, अनिल नमस्कार, हो हो हो, नमील, आरिफ, प्रशांत नमस्कार, सगळेजण जोडलेत, बरेच लोक जोडतायत. निखिल जय हिंद, जय हिंद, ज्ञानेश्वर राजन नमस्कार, सोमनाथ नमस्कार. जोडले गेलेत बरेच आपले सुरक्षा रक्षक जोडले गेलेत. जयेश नमस्कार नमस्कार, कृष्णा नमस्कार, नवनाथ, निलेश, अविनाश नमस्कार, अविनाश, सर्वांना नमस्कार. अरे आपण हे नमस्कार नमस्कार करतो ना, सर्वांची नावं घेतो ना, एका सुरक्षा रक्षकाचं कमेंट्स आलेले. आणि हा व्हिडिओ आहे, हा आपला जो यूट्यूब लाईव्ह आहे, हा लाईव्ह झाल्यानंतर ॲटोमॅटिकली असाच असाच हा अपलोड होतो आणि तो तुम्ही केव्हाही पाहू शकता. त्याची जी सिस्टीम आहे ती अशी सिस्टीम आहे आणि असाच असतो सेम टू सेम, त्याच्यामध्ये काय कट टू कट वगैरे काय करता येत नाही. आणि तो म्हणतो काय साहेब तुमचं हे सगळं 2-3 मिनटं चालले, सगळ्यांना नमस्कार नमस्कार का चालले, काय महत्त्वाचा विषय काय आहे की नाही? कारण पुढे त्यांनी व्हिडिओ पाहिलाच नाही आणि तिथंपर्यंतच पाहिल्यानंतर हे अशा सर्वांची नावं घेतल्यानंतर मग आमचं तुम्ही काही नाव घेत नाही, तो व्हिडिओ पाहताय तुम्ही त्यावेळेस, त्यामुळे तर कसं तुमचं नाव येणार त्याच्यामध्ये. ते कमेंट्स आहेत आणि हे लाईव्ह आहे, त्यामुळे याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जातात. मित्रांनो, समीर विलास हो नमस्कार, नील नमस्कार, सुनील नमस्कार, सर्वांना नमस्कार. आता पोचला आहे सर्वांचा नमस्कार मला पोचलेला आहे. जेवून सगळेजण बसलेत ना, कारण मीही जेवूनच बसलोय, एवढं लेट का होईना, परंतु म्हटलं चला खूप दिवस झालं, बऱ्याच दिवस झालं आमच्या सुरक्षा रक्षकांचं गुणगान गायचं आहे. बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी चांगलं काम केलं, कुठं चोरीचं काम आहे, चोरी पकडलेली आहे त्या ठिकाणी केले, एखादी वस्तू हरवलेली आहे ती सुद्धा पोच केलेली आहे, आग जी आहे ते अशा ठिकाणी आग लागलेली की त्या ठिकाणी आग विझवली, अशा आपल्या सुरक्षा रक्षकांचं गुणगान गायलं पाहिजे की नाही. परंतु आज हा व्हिडिओ काय मित्रांनो, आज हा लाईव्ह काय आहे की बाबा रे आम्हाला खाकी द्या नाही तर बाकी द्या, पण आम्हाला जे करायचं आहे टिंबटिंब आम्ही तेच करणार. याचा अर्थ काय? याचा अर्थ मी प्रत्येक आपल्या काही सुरक्षा रक्षक आहेत आणि काही <clears throat> माझे मित्र आहेत त्यांना मी सांगितलं की आमचे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला नवनाथ करा, हो हो खूप छान खूप छान. तर आमचे जे सुरक्षा रक्षक ज्या ज्या ठिकाणी खाकी गणवेश परिधान करून असतील त्या ठिकाणी त्यांचा फोटो काढायचा आणि माझ्याकडे पाठवायचा. तुम्ही काही तिथे बोलायचं नाही, कुणाला काही विचारायचं नाही, त्या आस्थापना किंवा त्या एरियाचा संपूर्णतः ॲड्रेस मला पाठवायचा. अशा असंख्य फोटोज यावे लागले आणि त्या फोटोमध्ये पाहिल्यानंतर धक्का बसण्यासारखी गोष्ट आहे. खाकी गणवेश आता आपल्याला मिळाला आहे, कसं राहिलं पाहिजे आपण, आपला युनिफॉर्म कसा असला पाहिजे, कॅप नाही आहे, शूज नाही आहेत, बेल्ट नाही आहे, असं जर चाललं तर कसं होणार? भले ती बंद कंपनी असो, काहीही असो, ती कंपनी आपल्याला पगार देते खाकी गणवेश, म्हणजे गणवेश जो आहे तो आपला परिधान करून त्या ठिकाणी उभं राहण्याकरता. तुम्ही असंच जर कोणी येऊन उभं राहिलं त्या ठिकाणी तुमच्यासोबत तर त्याला कंपनी पगार करते का हो? नाही. मग आम्हाला या सगळ्या काय गोष्टी सहजासहजी मिळाल्या, सगळ्या काय गोष्टी आम्हाला तिथे सगळं काय चालतं आणि त्याच्यावरती आपलं कुटुंब चालतं ना. आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या कामाचा मोबदला आल्यानंतरच आपलं कुटुंब दोन वेळचं खाऊ शकतं, आपल्या मुलांचं शिक्षण आपण करू शकतो.
आपल्या आईवडिलांचा आजारपण असेल ते आपण करू शकतो. कशामुळे? आपल्या ह्या नोकरीमुळे. <clears throat> मग ती नोकरी कशी जपली पाहिजे, कशी राहिली पाहिजे, बरोबर आहे ना? तर ती आपल्याला जपायची आहे, चांगल्या पद्धतीने जपायची आहे. प्रमोद नमस्कार, विक्रम तानाजी नमस्कार. आता सर्वांचे नमस्कार पोहोचलेत. आपण विषयाकडे जाऊया. त्या विषयाचे कमेंट्स असेल तर नक्कीच उत्तर देऊ मित्रांनो. नाही, कोर्टमध्ये अजून निकाल नाही आलेला, तो येईल, लवकर येईल. त्याचं कोर्ट म्हटलं, हायकोर्ट म्हटलं की त्याच्या काही नियमावली असतात, त्या पद्धतीने ते चालणार. कोर्ट आहे तिथे आपलं काय चालतं का? नाही. कारण बाबासाहेबांनी हे संविधान बनवलं आहे आणि संविधानामध्ये आम्ही संविधान शिकलो आहे का? हो, काही काही लोकं तर आमचे एवढे कमेंट्स आणि काय काय गोष्टी असतात आणि काही बोलत असतात की काय विचारू नका. अक्षरशः ते भारत देशाचे GDPपर्यंत जातात. GDPचा लॉंग, चला बघू GDPचा लॉंग फॉर्म कोणाला किती लोकांना येतोय पाहूया. GDPचा लॉंग फॉर्म मला सांगा, चला किती लोकांना येतोय. <coughs> नाही, त्याबद्दल राजेश मलाही काय तुमचा प्रश्न समजला नाही व्यवस्थित. असे काय प्रश्न असतील तर ते तुम्ही पर्सनल हे करा किंवा परत एक वेळ तुम्ही प्रश्न मांडा, तो त्याचं हे करूया. राम कोणत्या बोर्डातून मिळाले नाही? राम, तुमचा प्रश्न कोणत्या बोर्डातून मिळाला नाही? आपण काय करूया, पहिले जे मला काय बोलायचं ना ते माझ्या ह्याच्यात आहे ते बोलूया. <clears throat> आनंदी आहेत, हो हो, आनंद आहे सगळ्या पुण्यामध्ये आनंद आहे, मुंबईमध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आहेत. आणि असे फोटोज यायला लागलेत मित्रांनो की ज्या ठिकाणी आम्ही काम करतोय त्या ठिकाणी काम करत असताना आम्ही व्यवस्थित करत नाही आहे, <clears throat> आम्ही जे युनिफॉर्म आहे तो युनिफॉर्म व्यवस्थित परिधान करत नाही आहे, कर्तव्यावरती असताना आम्ही कर्तव्य आमचं जे आहे ते व्यवस्थित आम्ही निभावत नाही आहे, अशा तक्रारीसुद्धा येत आहेत. अशा सगळ्या काही <clears throat> गोष्टी समोर यायला लागल्यात आणि भरपूरसे असे मेसेजेस, भरपूरसे असे फोटोज यायला लागलेत की त्या ठिकाणी आपला सुरक्षा रक्षकच आहे हा का, सुरक्षा रक्षकच आहे. खातरजमा केल्याशिवाय सगळ्या काही गोष्टी मी पाहत नाही की बाबा त्या ठिकाणी आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ते सुरक्षा रक्षकच आहेत का आणि मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत का? तर हो, खरोखर ते सुरक्षा रक्षक आहेत. मग कशा पद्धतीने राहिलं पाहिजे मित्रांनो? बरेचसेच माझं काही संपर्क त्या ठिकाणी असेल त्या ठिकाणचा अधिकारी किंवा सुपरवायझर यांना सूचना करतोय की बाबा रे <clears throat> थोडंसं आपल्या एक मिनिटानंतर दिला ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. <laughs> छान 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 छान. पण त्याचा मराठीत अर्थ काय आहे? चला, मराठीत अर्थ काय GDPचा, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. खूप छान आहेत. म्हणजे आमचे सुरक्षा रक्षक खरंच हुशार आहेत हो. सुरक्षा रक्षक चांगलं गुणगान गायला पाहिजे. मला अशा ह्या सगळ्या काही गोष्टी वाईट पुढे आणण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो.
एवढं काही आहेत ना, तुम्ही म्हणत असाल की फक्त सुरक्षा रक्षकांच्या बद्दल नाही, संघटना प्रतिनिधींच्या बाबत नाही, तुम्ही अधिकारी म्हणा काय म्हणा कोणाच्या बद्दल सांगा, माहिती नाही अशातला गोष्ट नाही. मंडळाविषयी या चुकीच्या गोष्टी आपल्याला मंडळाचा मित्रांनो आता चांगली जी काही गोष्ट आहे ती समोर आणायचं आहे. शासनापुढे समाजापुढे आमचं मंडळ म्हणजे काय आहे हा माझा प्रयत्न आहे की चांगल्या गोष्टी पुढे आल्या पाहिजेत ना की वाईट गोष्टी आल्या पाहिजेत. सुरक्षा रक्षकांनी काही वाईट गोष्टी केल्या नाहीत. अहो कंटेनरचा विषय तर किती गाजत होता, किती काय चालू होतं, कंटेनर अख्खं, मग त्याचा विषय नाही आहे का? काय काय ठिकाणी सिडकोमध्ये घडलेल्या कितीतरी विचारू नका, एवढ्या गोष्टी घडलेल्या आहेत, मग त्या गोष्टी पुढे आल्या पाहिजेत का? अधिकाऱ्यांनी काय काय गोष्टी केल्यात, लाचलुचपत अधिकाऱ्यांनी सुद्धा पकडलेले आहेत आपल्या अधिकाऱ्यांना सुद्धा, मग नाही आहे का ह्या सगळ्या गोष्टी वाईट पुढे आल्या पाहिजेत का? अहो चांगल्या गोष्टी पुढे आल्या पाहिजेत, आपल्या सुरक्षा रक्षकांच्या पुढे आल्या पाहिजेत. आपल्या मग आपल्या सुरक्षा रक्षकांच्या गोष्टी जर पुढे आल्या तर मंडळाचं पुढे येईल ना, मग मंडळ आपलं जे काय आहे ते चांगलं होईल, चांगल्या सगळ्या काही गोष्टी घडतील, म्हणून चांगलं पुढे येणं जरुरीचं आहे. आपण काय करतोय, वाईट ज्या गोष्टी असतील त्या वाईट गोष्टी, आणि आपण <clears throat> कोणतीही गोष्ट आता कशा पद्धतीने करायला पाहिजे, कुठं मांडली पाहिजे, कोणता प्लॅटफॉर्म आहे त्या ठिकाणी ती गोष्ट मांडली पाहिजे. एखादा प्रश्न आहे आपला तर तो कुणाला विचारावा, गाढवा पुढं वाचली गीता राम, असं नका करू ना मित्रांनो. ग्रुपमध्ये काय मेसेज करायचे, ग्रुपमध्ये काय मेसेज केला पाहिजे, ग्रुपमध्येच केला पाहिजे का? पर्सनली कुणाला तो मेसेज करून त्याच्याविषयी अधिकची माहिती काय जाणून घ्यायची नाही आहे का? आपल्यालाच माहिती नाही आहे आणि आपण दुसऱ्याला विचारतोय हे काय रे बाबा. अहो ते काय मेसेज आहे ज्यांनी पाठवलं त्याला पहिले विचारा आणि नंतर परत मग सगळ्यांना पुढं फॉरवर्ड करा, किंवा जे जिम्मेदार व्यक्ती असतील त्यांना विचारा की अशा अशी माझ्याकडे माहिती आली आणि ह्या अशा अशा गोष्टी आहेत, याची तक्रार करा. कधी केले का? आता युनिफॉर्म आपलं एवढं काय झालं किंवा काय, सुरक्षा रक्षकांनी आपल्या हातावर बोटावरती मोजणे इतक्या सुरक्षा रक्षकांनी तक्रारी केल्या की माझा गणवेश अशा पद्धतीने शिलाई व्यवस्थित नाही आहे, कॅप हे व्यवस्थित नाही आहे, खिशे व्यवस्थित नाही आहेत, बटणं व्यवस्थित नाही आहेत. ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या निदर्शनास आणून दिल्या ना, आणि म्हणूनच सगळं काही बदल होतो ना. असं नाही बदल सगळ्या काही गोष्टीचा होत, बरोबर आहे की नाही? अशा तक्रारी समोर आल्या तर समजतं लिखित स्वरूपामध्ये. म्हणून तर बाबासाहेबांनी संविधान लिखित स्वरूपामध्ये, कोर्टामध्ये जर गेला तर लिखित स्वरूपामध्ये लिहिलेलं काय आहे, काय त्याच्यामध्ये आहे, ही सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या काय बाबी आहेत ना, त्या आम्हाला समजल्या पाहिजेत आणि आम्ही त्या समजून घेतल्या पाहिजेत. आमचे इतके छान काही प्रश्न विचारा बघा, पटापट उत्तर देत आहेत आपले सुरक्षा रक्षक. मग मित्रांनो आपण आपली बुद्धिमत्ता आहे ते चांगल्या गोष्टीसाठी चांगल्यासाठी उपयोग करायला पाहिजे की नाही? दाऊद इब्राहिम पहा, दाऊद इब्राहिम एवढा इंटेलिजंट ब्युरो अजून सगळ्या काही गोष्टी भेटला नाही. कुठून 1992मध्ये काय गोष्टी घडामोडी केल्या आणि तो इथून घायला आता गेला तर तो स्वतः गेला की त्याचं फक्त नावच गेलं माहीत नाही कोणाला, आणि अजूनपर्यंत भेटलेला नाही आहे. इंटेलिजंट आहे ना इंटेलिजंट, पण त्यांनी काय केलं? चांगल्या कामासाठी जर केलं असतं तर खूप काही चांगलं नाव झालं असतं. वाईट कृत्य केले, वाईट सगळ्या काही गोष्टी समाजाच्या विरोधात केल्या म्हणून त्याला वाईट म्हटलं जातं ना. तोच एखादा नायक बनला असता. आपण फिल्म पिक्चरमध्ये पाहिलं असेल, मी आमच्या एखाद्या सहकार्याला असंच मजाक मजाकमध्ये चर्चा झाल्यानंतर तिथे झालं की तो म्हणाले की अरे दाऊद इब्राहिम असताना मी याचा ह्याचा नंबरच दिला असता, ह्याचा तेवढं म्हणजे अशा काय गोष्टी. म्हणजे पहा मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य काय आहे की चांगल्या जर गोष्टी समाजासाठी केल्या तर नक्कीच समाज त्याचं गुणगान गातं. भल्या त्यानं त्याचं कोणत्याही कृतीमधून त्यानं करू दे, समाजाच्या हिताच असेल तर ते नक्कीच चांगलं असतं असं मानलं, असंच आपल्या समाजामध्ये मानलं जातं. अशाच सगळ्या काही गोष्टी घडत असतात. मग आम्ही समाजासाठी काय करतोय, आम्ही वैयक्तिकरित्या कसं राहिलं पाहिजे? अहो तुम्ही दोन डोळे आहेत हो आपले, दोन डोळ्यांना आपण हजारो लोकं पाहतायत, पण हजारो डोळे तुमच्याकडे पाहतायत. मग आम्ही कसा युनिफॉर्म परिधान केला पाहिजे, आम्ही कसं राहिलं पाहिजे, कशा चांगल्या गोष्टी अवगत केल्या पाहिजेत, चाललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. बसमध्ये काही दंगा चाललेला असतो लगेच समजून येते, ते बोर्डाचे सिक्युरिटी आहेत, ते बोर्डाचे आहेत, ते लगेच सांगतात तिथले आजूबाजू सगळे लोक, असंच असतं त्यांचा दंगा. असं वाईट गोष्टी चालल्या पाहिजेत का हो समाजामध्ये? प्रवास करताना आपण कुठं बोलतोय, काय बोलतोय, आजूबाजूला काय लोक आहेत आपली, कुणाशी बद्दल काय बोलतोय. आम्ही ट्रेनमध्ये बसलो तो पाठीमागच्याच बाजूला बसले होते आणि ते हे भले मोठे काय का चालवत होते, हे मोदीजी असं केलं, मोदीजीने तसं केलं. अरे मोदीजीला पाहिलं का प्रत्यक्षात? काय आहे भारताचं संविधान, कशा पद्धतीने चाललंय, पंतप्रधान आहेत, पंतप्रधानाचं कार्यालय कसं चालतं, कशा पद्धतीने चालतं, अधिकार काय काय आहे तर माहीत नाही आम्हाला, फक्त बोललं जातं. असं तिथे बोलू नका ना, आपलं हसू होण्यासारखं अशा काही गोष्टी करायच्या. सुरक्षा रक्षक मंडळाविषयी बोललं जातं, त्याचा सुरक्षा रक्षक मंडळ कशा पद्धतीने चालतं, काय चालतं. आता मी विचारलं एका इन्स्पेक्टर कोण आहे तो तुमच्या विभागातले, त्याला माहीतच नाहीत. आपले ॲडमिनिस्ट्रेशन कोण आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये माहीतच नाहीत. HR कोण आहेत हे माहिती नाहीत. अहो मग आपल्याला माहिती काय आहे हो? ESIC बद्दल कशी माहिती घ्यायची, आपल्या आजूबाजूला कसं सांगायचं, कामगार कल्याण मंडळाची किती माहिती आहे, हे सगळ्या काही गोष्टी आम्हाला सांगायला पाहिजेत. मग आम्ही कसं चालणार, कसं चालणार आमचं सांगा ना मित्रांनो. ह्या सगळ्या काही गोष्टी आम्ही सांगतच नाहीत, इतर कुणाच्यापर्यंत पोहोचवतच नाही, आम्हाला त्याच्याविषयी माहितीच नाही. अहो आरोग्याविषयी आज जर ESIC बंद झाली तर मंडळाकडे तगादा लावला पाहिजे. अहो हे बंद होते, आमचं काहीतरी करा, आमच्या आणि आमच्या कुटुंबाचं काहीतरी कल्याण झालं पाहिजे, त्याच्यासाठी आरोग्याविषयी काहीतरी नियोजन करा, हे लवकरात लवकर करा. अहो उफाळून उठलं पाहिजे, संघटना प्रतिनिधींच्या मागं लागलं पाहिजे, मंडळाच्या अध्यक्षांच्या मागं लागलं पाहिजे, काहीतरी योजना आणा आमच्यासाठी, आणि नसेल तर नाही म्हणून सांगा, आमचं आम्ही बघू मग काय करायचं ते. अहो काहीच नाही, सगळे थंड शांत बसतायत आणि मग लाखो रुपये खर्च करतायत. आमचं एक आता सुपरवायझर सांगत होते, त्यांनी डोक्याला हात लावला अक्षरशः. अहो म्हणाले ESIC असते तर बरं झालं असतं, लाखो रुपये खर्च झाले.
आणि काहीच नाही, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत. आजारपणात म्हणजे इतकं डिप्रेशनमध्ये आहेत लोक हो, इतका खर्च करून पण त्याचं काय होत नाही. म्हणजे याच्याविषयी आम्हाला किती जागरूकता आहे हो? आमची जागरूकता कुठे आहे? आम्हाला पगारवाढ करा. अहो पगारवाढ तर होणारच आहे हो, त्याचं काय घेऊन बसलंय? कमी किमान वेतन आता ते मुख्यमंत्री डिसाईड करतील आणि त्याच्यामधून येईल. सल्लागार समिती आहे शासनाची, ते निर्णय घेईल, होईल ते. आपली तर 2026मध्ये आहे, 2026च्या सुरुवातच करायची आपण, जानेवारीपासून डिसेंबरपासून सुरुवात होईल त्याची. ते काय नवीन सांगायचं त्याच्यामध्ये? आम्हाला सुविधा काय आहेत, सुविधा किती पदरात पाडून घेतल्यात. आज आमचा एक सुरक्षा रक्षक माझ्या मुलीला मी डॉक्टर बनवणार आहे. अरे म्हटलं त्याला खर्च किती लागतोय? 15 कुठून आणणार, कसं करणार? आपला एक सुरक्षा रक्षक. मित्रांनो खंबीरपणे तसे ठीक आहे, परिस्थितीनुसार सगळं काय करतात. त्यामध्ये काय सूट आहे हो सांगा ना आपल्याला, काय सवलत आहे हो आपल्याला? काहीच नाही हो, काहीच नाही आपल्याला. थोडीफार तरी 2-5% 10% तरी आहे का? कुठं जायचं म्हटलं तर आपल्या मुलांना कुठे घेऊन जायचं म्हटलं तर आहे का कुठे? एज्युकेशनचं आहे कुठे काय? आरोग्यविषयी काय आहे कुठे काय? आम्ही ते मागतच नाही आहे आणि ड्युटी तर आम्हाला व्यवस्थित करायचीच नाही आहे. मग कसं चालणार, कसं चालणार मित्रांनो? तुम्हाला जर फोटो दाखवले ना तर अक्षरशः तुम्हीसुद्धा हैराण व्हाल मित्रांनो. म्हणून वेळीच वेळीच अजून संपूर्णतः सगळीकडे खाकी गणवेश परिधान करायचं बाकी आहे. अजून वेळीच आपल्याला यामध्ये थोडासा बदल केला पाहिजे, आपल्यामध्ये बदल केला पाहिजे. आपण कसं राहतोय थोडंसं जाणा आणि आपल्या आजूबाजूला असणारे जे काही सुरक्षा रक्षक असतील किंवा काय असतील तर त्यांना सांगा. तुम्ही म्हणत असेल की मंडळ याच्यावरती कारवाई, मंडळ करणार ना मित्रांनो, थोडंसं थांबा. मंडळाने ज्यावेळेस कारवाई करायला घेतलं तर कोणत्या संघटना प्रतिनिधीची बाजू घेऊ नका, पहिलं सांगतो मी तर त्या संघटना प्रतिनिधीलाच कटघऱ्यामध्ये उभा करणार, बिलकुल त्या सुरक्षा रक्षक बाजू घ्यायची नाही. चौकशीसाठी करा हा तुम्ही बोलू शकता संघटना प्रतिनिधी की हे काय म्हणतोय तो काय म्हणतोय त्याची चौकशी करा, येस ओके चौकशी करा, काय होतं ते काय नाही. परंतु दोषी आढळला तो सुरक्षा रक्षक, खाकी गणवेश आपण परिधान करतोय आज, चांगली गोष्ट आहे. मिळालाय कसा, कसा मिळालाय आपल्याला, काय गोष्टी घडल्या त्यावेळेस घडामोडी, दिवस रात्र त्याला झटावं लागलं त्यावेळेस त्या सगळ्या काही गोष्टी घडल्या आपल्याला, बरोबर आहे ना. मग मित्रांनो अशा गोष्टी आपण करायच्या नाही आहेत, चांगल्या गोष्टी आपण घेऊन येऊया. चांगल्या काय गोष्टी तुम्हाला समजत नाही, आम्हालाही काही लोक प्रश्न विचारतात आणि आम्हाला थोडीच उत्तर माहिती असतं, सगळंच मला काय माहिती आहे, आभाळातून शिकून कोणी आले हो. पण मी त्यांना उत्तर देतो की हा हे तुमचा जो प्रश्न आहे याची आम्ही माहिती घेतो, याच्याबद्दल आणखीन काय जाणून घेतो मग तुम्हाला त्याचं उत्तर देतो. मित्रांनो त्यात काय लाजायचं आहे, येत नाही तर नाही येत तर नाही येत नाही, काय लाजायचं त्याच्यामध्ये.
होय, असं सुद्धा नाही आहे आपल्याकडे. काय म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून नुसतं प्रश्नावरती प्रश्न नाही आहे मित्रांनो. प्रश्नावरती प्रश्न विचारून सगळे काय प्रश्न सुटत नाही आहेत. ते सोडवले जाण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संघटित कसं व्हायचं आहे, एकजूट कसं व्हायचं आहे, समाजामध्ये आपल्याला आपल्या सुरक्षा रक्षक म्हणून कसं दिसलं पाहिजे, समाजाला काय समजलं पाहिजे, चांगले गुण समाजामध्ये आपले गेले पाहिजेत, चांगले जे काही गोष्टी करतोय त्या समाजामध्ये गेले पाहिजेत. हां, हे सुरक्षा रक्षक मंडळ सुरू, ते आग लागली तो काय हो कसं काय, असं समाजामध्ये आपली चर्चा झाली पाहिजे मित्रांनो. ते सुरक्षा रक्षक अहो ते ट्रेन खाली जात होते, ते असं तसं वाचलं, अहो त्यांनी असं असं मदत केली, अशा सगळ्या काही गोष्टी घडल्या पाहिजेत. समाजामध्ये एक ठिकाणी पावर जे आपण करतो त्या ठिकाणी ह्या सगळ्या काही गोष्टी घडल्या पाहिजेत. आनंद होतोय आम्हाला असा आनंद, अशा सगळ्या काही गोष्टी जर कोणी काही बोलायला लागलं तर चांगल्या गोष्टी. आणि अशा सुरक्षा रक्षकांना डोक्यावर घेऊन आम्ही नाचतो. नक्कीच का नाही चांगलं काम केलेलं सुरक्षा रक्षकांना. मग एक दोन सुरक्षा रक्षक असंच वाईट कृत्य नका करू. खाकी गणवेश आहे आपला तो, त्या गणवेशाचे थोडे तरी आपण बाळगूया आणि चांगलं काहीतरी करूया, चांगलं काहीतरी करून दाखवूया ना, बरोबर आहे की नाही. आणि म्हणूनच मित्रांनो आपण चांगलं करूया. चांगल्या काही गोष्टी आहेत त्या समोर घेऊन या, वाईट काही गोष्टी आहेत त्या वाईट बाजूलाच ठेवा, बरोबर आहे की नाही. टिंबटिंब ज्या गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवा, चांगलं काहीतरी करूया आणि चांगल्या गोष्टी समोर घेऊन येऊया. माझ्यापर्यंत ज्या काही गोष्टी येत आहेत त्या माझ्यापर्यंतच मी ठेवतो, मी काही फोटो फॉरवर्ड करत नाही आहे किंवा काही नाही. माझ्या परीने जेवढ्या आहेत तेवढ्या त्या त्या पद्धतीने मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, त्या युनिटला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, त्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की हां तुम्हीसुद्धा याच्यामध्ये स्वतःहून बदल करून घ्या, वेळेच बदल करून घ्या स्वतःमध्ये सुद्धा आणि आपल्या वागण्या चालण्यामध्ये सुद्धा. कारण आपण कर्तव्यावरती असताना, आपण कर्तव्यावरती कशीही असो, ते कंपनी बंद असो किंवा चालू असो किंवा काय असो, आपण संपूर्णतः युनिफॉर्ममध्येच त्या गेटवरती तिथं असलं पाहिजे. कारण समाजातले इतर येणारे जाणारे जे व्यक्ती आहेत ते आपल्याकडे पाहतायत हो, म्हणून म्हणतोय हजारो डोळे आपल्याकडे पाहत असतील तर ते कशा पद्धतीनं चांगलंच असलं पाहिजे की नाही, चांगलंच राहिलं पाहिजे ना, त्यांनी नाव काढलं पाहिजे. अरे कंपनी तर बंद असते पण बघा सुरक्षा रक्षक कसा आहे, असं नाव काढलं पाहिजे, आपल्या सुरक्षा रक्षक नाव निघालं पाहिजे. म्हणूनच मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी चांगल्या आल्या पाहिजेत. आम्हाला कौतुक वाटतं आपल्या सुरक्षा रक्षकांचं, खूप चांगलं काम करतात. परंतु काही असे जे लोक आहेत गांभीर्य नाही थोडंसं ठेवत, वेळेचंही गांभीर्य नसतं त्यांना. आपल्या नवीन जे आता भरती झालेले आहेत तेच सुरक्षा रक्षक खास करून थोडी उत्सुकता असते. <laughs> थोडंसं आज फेसबुकमध्ये इंस्टाग्रामला थोडंसं रील्स वगैरे बनवून स्वाभाविक आहे, परंतु सुरक्षा रक्षकाच्या मंडळाच्या कुठल्या नियमावलीचं उल्लंघन होऊ नये याची मात्र आपण खातरजमा केली पाहिजे, ते समजून घेतलं पाहिजे, त्याच्या नियमावलीनुसार चाललं पाहिजे. अवश्य ठीक आहे, तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही करू शकता, परंतु नियमावली धरूनच सगळ्या काही गोष्टी झाल्या पाहिजेत, नियमावली धरूनच सगळ्या काही गोष्टी चालल्या पाहिजेत. बदल आपण एक एक करण्याचा प्रयत्न करतोय, सुरक्षा रक्षक सुझाव देत आहेत, त्या पद्धतीनं एक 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 हळूहळू थोडं थोडंसं बदल होत चालला आहे मित्रांनो, होत राहील हळूहळू. आता तुम्ही म्हणताय की कपडा मुंबईमध्ये आता कपडा वाटपसुद्धा लवकर चालू होईल, त्याचं कटिंग आणि ते सगळ्या काही गोष्टी आता पॅकिंग करायचं काम चालू आहे. तुम्ही मंडळामध्ये गेला तर ते मंडळामध्ये पाहते तर काम सध्या युद्ध पातळीवर चालू आहे, ते तुम्हाला मिळणार आहे. एकदमच सगळेजण हे करतील. त्यामुळे अनुकंपाचा GR 2025चा तेच आता आजच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी पोलिसांच्या बाबत अनुकंपावरचा जो प्रश्न आहे तो मांडला होता काही आमदारांनी त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब म्हणाले की अनुकंपाचा सर्व डिपार्टमेंट्सना आदेश दिले आहेत की त्याच्या नियमावलीनुसार ते थांबवू नका, ते काय जे काय आहे त्याच्यानुसार चालू ठेवा, ते बंद करू नका, सर्व डिपार्टमेंटना असं त्याच्यामध्ये त्यांनी बोललेलं आहे. आता ते समजून घेणं फार जरुरीच आहे. पाहूया आता एक दोन दिवसामध्ये समजेल की सर्वच डिपार्टमेंटना तसं जर दिलं असेल तर छान चांगली गोष्ट आहे, असं आहे त्याच्यामध्ये. आणि ते फक्त पोलिसांच्या विषयी प्रश्न उत्तरांचा तो होता आणि त्याच्यामध्ये ते म्हटले होते, मी जे ऐकलं आज त्यांचं भाषण त्याच्यामध्ये ते उत्तर प्रश्नाला उत्तर देताना सर्व डिपार्टमेंट्सना असं त्याच्यामध्ये त्या डिपार्टमेंटला असं नाही तर सर्व डिपार्टमेंट्सला, ते रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. त्यामुळे पाहूया अनुकंप तत्वावरचा मित्रांनो झालं पाहिजे, नक्कीच त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. आता तो कोर्टामध्ये चालूच आहे केस आणि त्या कोर्टाच्या केसमध्ये नक्कीच आपल्या बाजूनच त्या सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये बदल ह्या सगळ्या काही गोष्टी होतील. शासन आहे, शासन शासनाच्या पद्धतीनं अधिकारी आहेत त्या पद्धतीने चालत आहेत. सुरक्षा रक्षक मंडळातले आपले जे काही प्रतिनिधी आहेत, संघटना प्रतिनिधी तिथंपर्यंत गेलेत हायकोर्टापर्यंत. हायकोर्टात माहिती आहे का मात्र तुम्हाला सांगा बरं, एक पिटिशन दाखल करायचं असेल तर हायकोर्टामध्ये किती लागते? विकास <laughs> त्या प्रश्नाचं उत्तर एक नाही तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये गेल्यानंतर मिळालं. मला आता बोलायला लावू नका, कारण मी एवढंच सांगतो की जे आता टेलरला देत आहेत का नाही, टेलरला जे देत असतील शिलाई करण्याचे कपड्याचं देत असतील तेच आपल्याला मिळणार ना, बरोबर आहे ना. त्या टेलरला देतच असतील ना, एक कपडा शिलाई करून आम्हाला दे, मग त्याला एवढं एवढं देत असतील, अमुक अमुक जे काही रक्कम असेल तीच रक्कम आपल्याला मिळणार. त्यामुळे त्यातनं काही नाही, आपण शिवून आणून दाखवायचं मंडळामध्ये, शिवून आणून दाखवायचं आहे की बरोबर आहे का, आणि तोच कपडा असला पाहिजे, तेच सर्व काय साहित्य त्याला लावलेलं वगैरे सगळं काय असलं पाहिजेत आणि तरच मिळेल. जर दुसरं काय तुम्ही घेऊन आला, दुसरा कपडा जर असेल तर त्याच्यावरती दंडात्मक कारवाई होईनार, लक्षात ठेवा बरं का. तर मित्रांनो अशा सगळ्या काही गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये बदल ह्या सगळ्या काही गोष्टी होतील. भरपूरसा वेळ झालेला आहे. तुमचे प्रश्न आणि आपले उत्तर हे काही संपणार नाही आहेत. आणि असे काही जे व्हिडिओ, आता हे व्हिडिओ ॲक्च्युली नसतो, हा लाईव्ह आहे, लाईव्हमध्ये इथंपर्यंतच असतो, परंतु हा यूट्यूबमध्ये ऑटोमॅटिकली अपलोड होतो आणि नंतर जे पाहणारे असतात त्यांना मग ते नंतर बोर होतात, अरे एवढा मोठा, एवढ्या सगळ्या काही गोष्टी काय घडल्या, काय झाले याच्यामध्ये, आणि मग ते थोडेसे संभ्रमात होतात की कोणता प्रश्न, कारण सगळं मिक्सिंग असतं याच्यामध्ये. जे प्रश्न येतात त्या प्रश्नाचे उत्तरं, विषय त्याच्या अनुसंगाने सगळ्या काही गोष्टी याच्यामध्ये येत असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता विकास ते किती देणार आता मंडळ सांगेल की हो, मंडळ सांगणार तुम्हाला ते, नका टेन्शन घेऊ, होईल होईल सगळं काय चांगलं होईल, टेन्शन घेऊ नका सगळं काय गोष्टीचं, बरं का, सगळ्या काय टेन्शन घेऊ नका. जे काय असेल ना, ठरलेलं असेल, ते ठरवले असेल मंडळानं, ते जाहीर करणार मंडळ सगळे काय गोष्टी आणि ते सांगणार, त्याच्यामध्ये येणार की ते सगळं काय. आपण आत्तापासूनच अशा सगळ्या काही गोष्टी कशाला करायच्या, बरोबर नाही? मिळतंय ते सगळ्या काही गोष्टी बघा, आपल्याला आता ते कपडा मिळणार नाहीत, आपण स्वतः शिवून घेणार आहोत बाहेर, बाहेरची शिलाई आणि काय असेल ते सगळ्यात वेगवेगळं असतं, प्रत्येक टेलरचं वेगळं असतं, ह्या एरियामध्ये वेगळं असतं, त्या एरियामध्ये गेले की वेगळं असतं, आणखीन एरियामध्ये गेले की वेगळं असतं. आरिफ, पगार वेळेवर होण्यासाठी काहीतरी, हो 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 हो, आमचे संजय दादा तर तुटूनच पडलेले आहेत ह्या गोष्टीवरती. कुठे काय असले की ते पहिलं पत्रव्यवहार करतात, त्या ठिकाणी जातात, पाठपुरावा करतात. ते मच्छी विभागाचा वगैरे आता झाला बघा, तिथे आरोग्य विभागाचा वगैरे ते सगळं काय करून घेतला, वेळेवर झाला पाहिजे. त्याच्याविषयीसुद्धा मंत्री महोदयांना सगळं बोलणं वगैरे झालेलं आहे, सगळं काय झालं ते होईल नक्कीचसुद्धा, सगळ्या काय गोष्टी होतील, व्यवस्थित सगळ्या काही गोष्टी येतील, त्यासुद्धा चालू आहेत. हे त्या काळामध्ये आपले जी काय आपण रफ्तार पकडली आहे सुरक्षा रक्षक आणि मंडळाच्या आपल्या सर्वांनी, ते चांगल्या गोष्टी होत आहेत. मुख्यमंत्री साहेब आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहेतच, गेल्या याच्यापासून आपण पाहिले, खाकी त्यांच्यामुळेच झालं आहे. आत्ताचे कामगार मंत्री महोदय आहेत ते सुद्धा चांगले आहेत, ते सुशिक्षित शिकलेले ॲडव्होकेट असल्यामुळे त्यांनासुद्धा कायद्याचं ज्ञान आहे, कायद्यामध्ये बदल आणि सगळ्या काही गोष्टी आत्तापर्यंत कुणी केलं नाहीत पण त्यांनी करून दाखवलं, खूप छान, इथंच पहिलीच बाजी मारलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये चांगल्या काय गोष्टी, मग आपल्यासाठी आपल्याला चांगलं काय झालं पाहिजे याच्यामध्ये, तिथंपर्यंत आपण कसं पोचलं पाहिजे, ते आपल्या पदरात कसं पाडून घेतलं पाहिजे, हे संघटना प्रतिनिधी चांगलं माहिती असते. त्यांच्या पाठीशी सुरक्षा रक्षकांनी उभं राहिलं पाहिजे. त्याचे प्रश्न सुरक्षा रक्षकांचे घेऊन लढणार तर त्या लढण्याच्या पाठीमागं आपला सुरक्षा रक्षक आहेच आणि असतोच आणि राहणार नेहमी. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.